उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या पुण्यातील विमाननगर परिसरातून हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट उघडकीस आले. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये एका राजस्थानी हिरोईनसह दोन रशियन तरुणींना ताब्यात घेण्यात आलं आहे. विमाननगर आणि कोरेगाव पार्क परिसरातील हॉटेलमध्ये हा गोरखधंदा सुरू होता. बुधवारी रात्री सामाजिक सुरक्षा विभागाने ही कारवाई केली आहे. विशेष म्हणजे या सेक्स रॅकेटची सर्व सूत्रे ही परदेशातून चालायची. ऑनलाईन बुकिंग व्हायचं, पैसे ऑनलाईन पाठवले जायचे. एकदा खात्यावर पैसे आले की थ्री स्टार हॉटेल बुक करून तरुणीला तेथे पाठवलं जायचं. संबंधित ग्राहकाला या हॉटेलचा पत्ता सांगितला जायचा आणि मग पुढचा व्यवहार पूर्ण व्हायचा. अशा प्रकारे हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. एका पोलीस कर्मचाऱ्याला बनावट ग्राहक बनून पाठवण्यात आले आणि हा सर्व प्रकार उघडकीस आणला.
गोपनीय बातमीदारांकडनं माहिती मिळाली होती की काही एजंट्स आहेत की जे परदेशातून येणाऱ्या महिलांकडनं पुण्यामध्ये वेश्याव्यवसाय करून घेत आहेत. त्याप्रमाणे आम्ही बनावट ग्राहक पाठवून त्यांच्याशी चॅटिंग वगैरे केली त्या एजंटशी आणि मग त्यांच्याकडनं कळालं की त्या मुली आहेत ते त्यांनी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी ते वेश्यागमनासाठी वापर करता करतात. त्यानंतर त्या ठिकाणी आपण डील केली एजंटशी आणि पर्टिक्युलर हॉटेलमध्ये गेल्यावरती ट्रॅप लावला आणि तिथे आम्हाला दोन मुली मिळून आल्या की ज्या कझाकिस्तान देशाच्या होत्या. आणि तिथं अजून एक माहिती मिळाली की अजून एक मुलगी आहे, ती भारतीय मुलगी आहे राजस्थानची आणि तिला एक दुसऱ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे. तिथे जाऊन त्या मुलीची सुद्धा आम्ही सुटका केली. अशा तीन मुलींची आपण रेस्क्यू केलेलं आहे आणि तीन एजंट विरुद्ध विमानतळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.